आषाढी वारीतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा ATULYASEVA PRATHISTHAN आणि पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
आषाढी वारीच्या काळात प्रभावी आणि उत्कृष्ट प्रशासनिक कामगिरी केल्याबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा ATULYASEVA PRATHISTHAN आणि पवन कल्याण असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयात सन्मान करण्यात आला. यावेळी अनिल कोंडा, श्रीनिवास कनकी, श्रीनिवास बिटला आणि श्रीनिवास यन्नम कामटे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. वारीच्या काळात लाखो भाविकांची सोय, सुरळीत वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, आपत्कालीन सेवा तसंच प्रशासन आणि पोलीस यंत्रणांमधील उत्कृष्ट समन्वय यामुळं यंदाची आषाढी वारी अत्यंत यशस्वी आणि अनुकरणीय ठरली. यामागे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं कुशल नेतृत्व आणि सततचं निरीक्षण हे महत्त्वाचे घटक ठरले. सत्कार स्वीकारताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ATULYASEVA PRATHISTHAN आणि पवन कल्याण फॅन्स असोसिएशन यांचे आभार मानले.